राम राम. असं वाटायला लागलंय की ते कोरोनाच बरा होता, कारण त्या कोरोनामध्ये लग्न जरा बऱ्यापैकी साधे होत होते, कोणी रुसत नव्हतं. मामा जरी नसला तरी लग्न झालं आणि त्याचं लग्न जरी कोरोनात झाले, रातच्या लावले, कोणी दुपारा लावले, टाईम नव्हता, कोणता बामणाकून तीत काढायची गरज नव्हती, त्याच्या मनानं ठरीत होते आणि मस्त मोजक्यात आपलं चार दोन माणसं, लहानसाक मंडप आणि लग्न कवाशिक होत होतं, कन्यादान कवा होतं त्याचा मेळ नव्हता आणि त्याचं बरं झालं, मस्त झालं. पण आजचे लग्न पाहून असं वाटायला लागलंय की ते कोरोनाच बरा होता. आता एक मागं उन्हाळ्यात लग्न झालं, त्या लग्नातला वरबाप भेटला, म्हणजे पोरीचा बाप. आता भेटल्याच्या नंतर जरा गप्पा झाल्या, सांगू लागला मोठेपणा लग्नाचा, ह्या पाहुणे आले, ते पाहुणे आले, इकडे आले, तिकडे आले, ह्या नेत्याला बोलिलं, त्या नेत्याला बोलिलं, तो अध्यक्ष, तो सदस्य, लय जोरात झालं म्हणला मस्त लग्न. मग मला विचारलं कसं काय झालं, तर मी म्हणलं तू चांगलं म्हणायला म्हणलं मी होतो त्या लग्नाला, लग्न जोरात केलं, डीजे जोरात वाजू लागला, मस्त नंबर एक झालं म्हणलं तुझं लग्न, मस्त जावई चांगला भेटला म्हणला, पोरीचं लय भलं झालं म्हणला, आता काही ताणच नाही राहिला. आणि मग थांबून राहायला राहायला मग म्हणला 1 लाख एक रुपयाचं काम होईन का? आता मी म्हणलं तू लग्न झालंय, सगळं झालं ना, आता तुला लाख रुपये पाहिजेत कशाला? नाही नाही म्हणला, लय देणं झालंय म्हणला, लयच खर्च झाला ना म्हणला लग्नात. आणि मग मी म्हणलं तू आता लोक तर लय चांगलं झालं, लय चांगलं झालं सांगू लागला, आणि आता देण्याच्या गोष्टी कशाला करायलास? नाही नाही म्हणला, जरा मोठेपणात आपलं जरा लयच जरा कचकटवूनच झालंय म्हणला. मेहुण्यानं साखरपुडा करायला लावला म्हणला, आता साखरपुड्यात म्हणला 2-3 लाख गेले, मग आता साखरपुडा एवढा मोठा झाला म्हणले आता लग्न करावं लागलं म्हणला चांगलं. मग लग्न करण्यात चांगलं करण्यात म्हणला लयच कार्यक्रम लांबला. मी म्हणलं काय गरज होती तुला करायची, साधं केलं असतं तर हेवच जावई भेटला असता, त्या पोरीचं जे भलं व्हायचं तेच झालं असतं, तुला मोठेपणा करायचा गरज काय होती? नाही म्हणलं आता मेहुण्यानं लय साखरपुडा करायला लावला म्हणून लग्नाचं आपण जरा मनावर घेतलं. म्हणलं मग भाव घेऊ काही म्हणले नाही का? त्यानं तर हातच वर केले म्हणला. ते म्हणले तू लय मेहुण्याच्या मनानं चाललेलास, कर म्हणला तू ह्या पद्धतीनं, वाढू लागायला सगळं कुटाने करायला होते म्हणला, पण पैसे द्यायला हातावर केले. बरं तुला काय गरज होती एवढी कुटाने करायची? काय तुहा नाद, काय छंद, काय डीजे, काय बँड, फुलं वाटायला ते अक्षदा द्यायला त्या पोरी, एवढे कुटाने करायची गरज काय आहे? अरे साधं बी लग्न केलं तरी चांगले लेकरं होते.
असं कुठं आहे का की लय चांगलं जोरात लग्न केलं म्हणून त्याचे लेकरं डॉक्टर होते, इंजिनियर होते, असं काही नसतंय. आजकाल समाजाला ही लागलेली एक कीड आहे, निस्ता रिकामा मोठेपणा, दुसऱ्याचे लग्न पाहायचे आणि तसेच आपले करायचे. पण आपली परिस्थिती तशी आहे का याचा विचार करणं अगोदर गरजेचं आहे. नाही तर उगर लोकांचा मोठेपणा, त्याच्या घरी बडगंज गडगंज भरलेला असन, तो करीन मोठेपणा, तुला मुळवटी देईन, तुला बोलवीन, तू बायकोला घेऊन जाशील, म्हणून उद्या तुझी बायको म्हणीन आपलं बी असंच लग्न झालं पाहिजे. पण तुला तू ह्या खिशाचा विचार करणं गरजेचं आहे. त्याच्या मोठेपणात तू तुझं घर घालून घेतो कशाला? कारण तुला लय मोठं लग्न केलं म्हणजे लय नाव निघणार आहे, पुढं तुला लय मोठे काही पद भेटणार आहेत का लय उत्पन्न होणार आहे, अशातलं काहीच होणार नाही. तो हा कार्यक्रमच लागणार आहे आणि तुला उद्या हे फेडीत पैसे 10-10 वर्ष तुला घालावं लागतील. तुला तुझ्या पोराचा विचार करावा लागेल. हे रिकामी कुठे नाही करायची गरज नाही. कारण आजकाल तुम्ही बघत असाल लग्नात तुम्ही कोणत्या ज्या लग्न साधं व्हायला तयार नाही. हा जोरात मंडप असतो, खायला वेगवेगळे पदार्थ आणि वाढणारे तर असे असतील की बस ते ज्याला गरज नाही खायची, ज्याला खाऊ वाटणं त्याला गुलाबजाम वाढते, त्याला मरणाची शुगर झालेली आणि त्याला म्हणतात खाय गुलाबजाम, ते काय खात नाही, त्याच्या ताटात तसाच पडतो, कार्यक्रम याचा लागतो. आणि नंतर शेवटचे लग्न लागल्यावर जेवायला त्या ह्याला अर्धे आयटमच नसतील, ते ह्या आणा ते आणा म्हणून म्हणून बेजार. आणि आधीचे रिकाम टेकड्या मोठ्याले मोठापणा गाजू गाजू ह्याने वाढलेला असते भर पत्रवाळ्यात. जर तुम्ही त्या मंगल कार्याच्या बाजूला जाऊन पाहिलं तर मरणाचं खरकट पाडलेलं असते. इथं बरेच लोक असे भुकेले आहेत की त्याला खायला भेटत नाही. ते लोक जर तिथं सर्वसाधारण गरीब माणूस बाहेरचा ज्याला पत्रिका नाही तो जर तिथं दिसला तर त्याला थांबू देत नाहीत लग्नात, कारण प्रेस्टीज खराब होती. खरी भूक त्याला लागलेली, त्याला खाऊ घालायचं. इथं ज्याला खायचंय त्याला बळच खाऊ घालायची तयारी, ज्याला खायचं नाही त्याला. आणि खाऊ घालणारा त्याला काही देणं घेणं नसतं, तो त्याचा मोठेपणा गाजू घी म्हणतो, घी ए पोरा आण रे, याला वाढ याला वाढ. आता त्याच्या पोटाला जेवढं लागेल तेवढं तो खाईल, उगाच रिकामं खाऊ घालण्याची काही गरज नाही. त्याच्यामुळं आजचे लग्न पाहिले तर खरंच असं वाटायला लागले की ते जे कोरोनात लग्न झाले तेच बरे होते. आणि प्रत्येकाला वाटतंय, तुम्ही कोणत्या लग्नात पहा, कोणत्याही लग्नात जा, ते खाली जे बसलेले असतात का त्या प्रत्येकाची इच्छा असते एवढं काय करायची गरज होती, असंच केलं असतं का, तसंच केलं असतं का. पण याला लय नाद, तो भल्या मुळवाट्या वाटीत बसतो. आता त्या ज्याला मुळवाटी दिली का त्याला लग्न ठरलं की माहीत होतंय, त्याला वाटतं नाही आली तर बरं आहे, तो काय रुसत नाही काय नाही. पण याच्या मनात असते की त्याला नाही दिली तो लय रुसन, बरं तो लय शहाणा, मनात वाटत आहे नाही आली तर बरं, पण जर याच्याकडून चुकली हुकली नाही दिली तर त्याला फोन लावून सांगतो, या मला तर दिलीच नाही पत्रिका, मी तर लयच येणार होतो. त्यामुळं तसं काही नाही, कोणी रुसत नाही, कोणी नाराज होत नाही, काय नाही. प्रत्येकाची इच्छा आहे की लग्न साधे व्हावा, कमी खर्च व्हावा, रिकामा मोठेपणा होऊ नाही. हे प्रत्येक बसलेल्याला वाटते, त्या लग्नात बसलेल्या सगळ्याला वाटत आहे.
पण जेव्हा त्याची पाळी येते तेव्हा तो त्याच गादीवर जाऊन बसतो आणि त्याचा तोच गर्दा सुरू होतो. म्हणून हे नुसता विचार करून नाही तर प्रत्येकानं हे अंमलात आणणं गरजेचं आहे. रिकामे खर्च करण्याची काही गरज नाही. आज परिस्थिती तशी राहिलेली नाही. त्याच्यापेक्षा ते पैसे तुम्ही त्या जावायला द्या ना, तुम्हाला घरी नसली ठेवायची तुमच्या पोराला तर देऊन टाका त्या लेकीला, तिचं भलं होईल. ते चांगलं घर बीर बांधते, काहीतरी चांगली गाडी घोडी घेते, मग त्याचं जरी बरं चलन. जर तुमच्याजवळ लय पैसे शिल्लक झाले असते ना, आणि ज्याजवळ लय गडगंज असेल ते करते मोठेपणा त्याचं चांगलं त्याच्या असल्यामुळं करायला काय हरकत नाही, पण आपली परिस्थिती पाहून आपण हातपाय पसरणं गरजेचं आहे. रिकामे मोठेपणा करू नका. कोरोनातलेच लग्न बरे होते, त्याच्यामुळे तसं वाटायले. कोरोना काळातल्या लग्नामुळं बरं तेव्हा वाटत होतं की आता हे पुढं जरा खर्चाच्या याच्यात बचत होईल, लग्न साधे करते बऱ्यापैकी होईल, बचत होईल. पण त्याच्या उलट झालेलं आहे. रिकामं दुसऱ्याच्या लग्नात जाऊन त्याचं पाहून आपलं घर सगळं चाललेलं आहे. मात्र ती काळजी घ्या आणि आता तरी याच्या पुढं साधे लग्न करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.